श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी आणि उद्यापनानंतर काय करावे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना या गोष्टी लक्षात ठेवा दत्त जयंतीचा उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो त्या दिवशी संपूर्ण अध्याय वाचावेत लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस उपवासाचा आहे उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे अतिशय चांगले असते उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत घरात आणि पूजास्थळी सुगंधित धूप लावावा आणि फुले व्हावीत तसेच पूजा साहित्याची देखील एकदा पुन्हा पूजा करावी आणि नमस्कार करावा पूर्णाचा नैवेद्य तयार करावा कि किंवा कोणत्याही गोड पदार्थांचा नैवेद्य करू शकता आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या एवढ्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये आवर्जून करावी फक्त कांदा लसूणचा वापर करू नका एकूण पाच नैवेद्य तयार करावेत दत्त महाराजांसाठी स्वामी समर्थ महाराजांसाठी आपल्या कुलदैवतेसाठी गुरुचरित्र्याच्या पोथीसाठी आणि पाचवा म्हणजे गायीसाठी पूजा पूर्ण झाल्यावर गाईचा नैवेद्य गाईलाच खाऊ घालावा उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून द्यावा आणि आरती करावी शक्य असल्यास एका पाहुणे जोडप्याला किंवा किमान एका सव्वाशेर पीठाची भाकरी दान करावी दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकाम्या हाताने पाठवू नये उद्यापनानंतर पूजा साहित्य जसे आहे तसेच ठेवावे दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध अक्षता आणि फुले व्हावीत आणि पूजा हलवावी पूजा साहित्याचे विसर्जन कसे करावे कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपळावे नारळ फोडून प्रसाद बनवून सगळ्यांना वाटावा सुपारी हळकुंड बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जित करावीत श्री स्वामी समर्थ ओम राम चिरंजीवी नमा दत्त महाराजांचा मंत्र आणि विष्णू सहस्र नाम मंत्र जपावा आता पाहूया स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न पारायण किती दिवसांचे करावे श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही तीन दिवस सात दिवस किंवा अकरा दिवसांचे करू शकता शक्यतो सात दिवसांचे पारायण करणे अतिशय चांगले श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे पारायण करण्यासाठी सकाळची चार नंतरची वेळ अतिशय चांगली आहे परंतु काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता फक्त दुपारी बारा ते साडे बारा या वेळेमध्ये करू नका ही वेळ दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते मनात फक्त श्रद्धा आणि भाव हवा बाकी कोणत्याही वेळी केले तरी त्याचे फळ मिळते श्री गुरु चरित्र पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी नैवेद्याला काय बनवावे नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता जसे की पुरणपोळी किंवा इतर कोणताही त्यासोबतच घेवड्याच्या शेंगांची भाजी आवर्जून करावी ही भाजी दत्तगुरूंना खूप आवडते तसेच प्रत्येक पदार्थामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही पदार्थ बनवू शकता श्री पारायण करताना झोप येणे येणे या आळस यावर काय उपाय करावेत कोणतीही गोष्ट मनापासून केली तर कधीच आळस किंवा झोप येत नाही परंतु जर झोप किंवा आळस येतच असेल तर तुम्ही पहिला उपाय म्हणजे रात्री व्यवस्थित पूर्ण झोप घ्या यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही दुसरा म्हणजे सकाळच्या वेळेत पारायण करा सकाळच्या शांत वेळेमध्ये आणि आपण झोपेतून उठून लगेच फ्रेश झाल्यामुळे झोप येणार नाही दुपारच्या वेळेस पारायण करताना झोप येऊ शकते म्हणून दुपारची वेळ तुम्ही पारायणासाठी टाळू शकता गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे आवश्यक आहे का सर्व नियम पाळलेच पाहिजे असं काहीही बंधन नाही परंतु आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचं असेल तर शक्य होईल तेवढे सर्व नियम पाळण्याचा प्रयत्न करावा काही कारणास्तव एखादा नियम पाळता आला नाही तर चिंता करू नये मनापासून देवाची क्षमा मागावी आणि श्रद्धेने पारायण करावे पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा जरूर पूर्ण करतील मासिक पाळीनंतर किती दिवसांनी पारायण करायला चालते मासिक पाळीनंतर पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी पूजा करू शकता हे आपल्या मासिक धर्मावर अवलंबून असते पिरियड्स जास्त येत असतील तर किमान पूर्ण शुद्धी झाल्यानंतरच पारायण करावे आणि कमी येत असतील तर तुम्ही पाचव्या दिवशी केस धुवून पारायण करू, करू, करू शकता श्री गुरुचरित्र पारायण कोण करू शकते श्री गुरुचरित्र पारायण श्री पुरुष दोघेही मिळून करू शकता श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ